तेल पोळी करणं एवढं सोपं असेल असं काय मला वाटलं नव्हतं. त्याचं झालं असं की पोळ्या करायच्या होत्या, पण मैदा भिजवताना माझ्याकडनं तो जरा जास्तच मऊ भिजवला गेला, म्हणजे पाणी थोडंसं जास्तच झालं. मग पिठाच्या पोळ्या काय करताच येईना. मग आता काय केलं, ते प्लॅस्टिक घेतलं, मैद्याचंच प्लॅस्टिक होतं तेच घेतलं शेवटी, आणि त्याच्यावर तेलाचा हात घेतला आणि मैदा व्यवस्थित त्या प्लॅस्टिकवर ठेवला आणि मग त्यावर पुरणाचा गोळा ठेवून छान असा चारा केला आणि दुसरा प्लॅस्टिकची पिशवी घेऊन पोळी अशी त्याची हाताने अशी मी लाटायला घेतली. बघा कशी छानपैकी अशी एकदम पातळ अशी पोळी लाटली गेली. आणि हे बघा ना, ह्या पोळ्या अगदीच पटापट झाल्या, म्हणजे माझ्याकडनं चुकी झाली पण अगदीच त्या त्याच्यातून असं छानपैकी अशी आपली पोळी बनली. आणि नंतर ही पोळी एवढी चवीला छान लागली की काय सांगू. आणि आता पोळी बनल्यानंतर आता काय कशी टाकायची असा प्रश्न पडला, कारण लाटण्याने मी कधी असं केलं नव्हतं. मग काय नाही, तोच प्लॅस्टिक घेतला आणि तूप टाकलं होतं अगोदर तव्यावर, पटदिशी अशी ही पोळी टाकून घेतली आणि ती पण अशी पटकन मला ब करता आली. फक्त एक काळजी घेतली का प्लॅस्टिक तव्याला चिटकणार नाही. आणि बघा आता पोळी पण आपली छानपैकी अशी मस्तच तयार झाली. पलटी करताना पण एवढा काही त्रास नाही झाला. मला वाटलं पोळी चिरेल पण तसं काहीच झालं नाही. नंतर छानपैकी आपली अशी पोळी अशी टम्म अशी फुगली आणि पटापट पटापट ह्या पोळ्या बनल्या. आणि एक विशेष म्हणजे पिठाच्या पोळ्या करताना थोड्या फाटतात तरी पण ह्या अशा तेलावरच्या करताना अजिबातच कुठे अशी फाटली वगैरे नाही आणि छान पातळ मऊसूत लुसलुशीत अगदी मस्तपैकी अशी पोळी तयार झाली. मग कशी वाटली तुम्हाला पोळी तर कमेंट करून नक्कीच सांगा.